आम्हाला जनतेचा खूप मोठा प्रतिसाद मिळते.
एक वेळेस आपण ज्या जनतेला भेटू शकलेले नाही आहे, तर त्यांना भेटायची पुन्हा इच्छा आहे.
गेल्या काही दिवसापासून छान प्रचार सुरू आहे. तापीनगर असेल, शांतीनगर असेल, कसा प्रतिसाद मिळतो, काय सांगाल?
आम्हाला जनतेचा खूप मोठा प्रतिसाद मिळते आणि सगळ्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आणि नक्कीच आम्ही विजयश्री खेचून आणणार.
भाऊ, दिवस रात्र आता सायंकाळच्या जरी नाही म्हटलं तर 7, 6:30, 7 झालेले, प्रचार एकदम अथकच चालू आहेत. निवडणुका जवळ येतात आहे, काय सांगाल, कसा प्रचार सुरू आहे, किती रिस्पॉन्स मिळाला आपल्याला?
खूप छान रिस्पॉन्स आहे आणि आमचा आता अर्धा प्रभागाचा पूर्ण हे झालेला आहे, प्रचार करून झालेला आहे. पुन्हा माझा असा विषय आहे की अजून एक वेळेस आपण ज्या जनतेला भेटू शकलेले नाही आहे, तर त्यांना भेटायची पुन्हा इच्छा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.